सव्वा अठ्ठावीस.
हा सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये बोल नाही माले एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकोणतीसशे पन्नास रुपये, एकोणतीसशे पन्नास रुपये करा.
साडे पावणे
हे बी करा. चला ते म्हणले तर काय पंचवीस सव्वीसशे रुपये,
आहे तीन गुणे.
साडे
साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये करा.
साडे मांडव अठ्ठावीस
चला खाऊन चला, खाऊन चला सरपंच.
बी एस करा.
काय
हा, ये कोणी
किती दिलाय मालूम नाही भाई. आहे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये यमो करा. अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये करा. सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये.
साडे
हा भाई खाली वाकले. साडे अठ्ठावीस झाले. बोल ना, बोलायचं काय? सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास करा.
डबल बी
आहे डबल माल
अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे सव्वा अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये करा.
साडे
एम के
अब्दुल्ला
काय घ्या पंचवीस सव्वीस रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे झाले.
साडे साडे अठ्ठावीस अठ्ठावीस
विनो बोलायचं का? अठ्ठावीस झाले, बोलायचं का?
तो मारायला बोलू
अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये.
जबाबदारी व्यापार करायची ना.
मी करा चला.
नाही आहे तो सामने वो काम है अपना.
नाही बीट आहे. अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, आठ सव्वा अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे पंचवीस करा.
सव्वा अठ्ठावीस
वी आहे का?
अब्दुल्ला
एम के
पंधराशे.
हा हा पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, सव्वा चोवीसशे रुपये, चोवीसशे साडे
चा चाचा को बोलते चाचा.
साडे
साडे चोवीसशे रुपये, पावणे पंचवीसशे रुपये, चोवीसशे पंच्याहत्तर रुपये, चोवीसशे पंच्याहत्तर रुपये वी करा. साडे चोवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये करा.
डबल बी करा.
बावीसशे रुपये, बावीसशे रुपये,
एखादा बांगा कुठे हे बघत.
आहे तीन गुणे.
बावीसशे रुपये यमो करा, यमो करा.
आहे पुढे दहा गुणे.
आहे पंचवीस सव्वीसशे रुपये, साडे सव्वीस सत्तावीसशे रुपये,
साडे साडे अठ्ठावीस
सत्तावीस.
साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये,
पावणे
अठ्ठावीस
अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे
सव्वा.
साडे अठ्ठावीस
रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पंच्याहत्तर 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 रुपये
बघा विकेट सुपर आहे सुपर.
अब्दुल्ला
करा. मी करा.
हो इथे मीठ आहे.
हे बाले पंचवीस सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये करा.
बोला. हे सात गुणे सात माले.
बी एस
वी
आहे पुढे तीन गुणे.
हा वी
पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये करा.
यमो.
ये वो है क्या?
आहे एक गुणे.
लपड़ा है वो अभी भैया, तुम पीछे देख रहे नहीं.
झाली ना.
आली आली सोळाशे चला.
हो ते यार, आपण दोन आहे.
हाय हाय पुढे अकरा गुणी. चला.
आठ तर दोन का दुकान आहे पुरा.
हा दोन हजार एकवीस बावीस तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीस रुपये, सव्वीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सव्वीसशे पन्नास रुपये, सव्वीसशे पन्नास करा.
साडे साडे पंचवीस सव्वीसशे पन्नास वी करा.
आठ करा.
अरे का भी
we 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 करा, वी करा.
मार सव्वीसशे.
आहे सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये. बोलायचं का? सव्वा सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीस झाले.
सव्वा रे बाबा
बोलायचं का?
पीठ आहे.
हा साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पन्नास रुपये, सव्वीसशे पन्नास डबल बी करा. अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये करा इकडं.
एकोणीस दोन हजार बारा
हाय दोन दोन गुणी.
आहे पंधरा सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये करा इकडं. आहे दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये करा.
एकवीस बावीस तेवीस चोवीसशे चोवीस
सोनू अंकल को फोन करता हूँ.
अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये.
अठ्ठावीस
गोली पडायची, गोली लय नका पडायला लावू राव. हा सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये. बोलायचं का? सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये पी एस करा. आहे सव्वा रुपये, सत्तावीसशे रुपये, सत सव्वा सत्तावीसशे रुपये. बोलणार आहे सव्वा सत्तावीस हो गए. साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एक सव्वा अठ्ठावीसशे रुपये.
अठ्ठावीस
बोलायचं का विनू?
एम के
सव्वा अठ्ठावीसशे रुपये. ए गुणी बोल रे.
हा बोला.
पुढची रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये एम के करा.
एम के अब्दुल्ला
आहे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये,
सव्वीस
सत्तावीस
सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये करा.
यम
पुढे कोणी बदला.
पी एस करा,
काय
तीस
पी एस.
हा
आहे सोळाशे रुपये, सोळाशे रुपये करा तिकडं.
हाय पुढे दहा गुणी.
चलतं का? हा सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास पी एस करा, पी एस.
साडे
आहे सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे एकोणतीसशे रुपये.
अठ्ठावीस साडे
बोलायचं का? एकोणतीसशे रुपये, सव्वा एकोणतीसशे रुपये,
सव्वा
दे दे ये भी
एकोणतीसशे पंचवीस रुपये, एकोणतीसशे पंचवीस रुपये वे बी करा.
शेर शेर तेवीस सौ
आहे तेवीसशे रुपये एमओ करा.
गेटला आपण नाश्ता केला तिथे.
आहे बाराशे रुपये, चौदाशे रुपये करा.
चौदा
पंद्रह सौ ये
चौदाशे रुपये वे करा इकडं.
वे चलता है तुम्हारे को
हा डबल we करतो. आहे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सव्वा सोळाशे रुपये, साडे सतराशे रुपये,
साडे
सत्रह सौ ये.
साडे सतराशे रुपये वी करा.
अरे सत्रह चल रहा है यार. सतराशे
साडे सतराशे करा वी ए.
आहे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये करा.
सत्तावीस.
सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे, पावणे एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये बोल ना.
माले माल
एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये करा.
हाय पुढे चौदा.
नेमके सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, सव्वा एकोणतीसशे रुपये बोल ना.
सव्वा अठ्ठावीस. साडे पावणे एकोणतीस. सव्वा
एकोणतीसशे पन्नास रुपये, एकोणतीसशे पन्नास रुपये आणि भाई करा.
अनिल भाई के एम है क्या? हाँ सत्तावीस.
वे बी करा, वे बी. आहे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये करा.
M P S P S
P S करा, पी एस. बावीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये यमो करा.
M सव्वीसशे यम.
कोणते रुपये? पन्नास रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये,
अरे बियर हो.
अठ्ठावीसशे पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे पंचवीस रुपये झाल्यावर नाही. हा पुढं घ्या, पुढं घ्या. हा सव्वीस सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये जाई ना.
शेट नका घ्या शेट, शेट या भावात नका घ्या.
हा साडे सत्तावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये करा एम के.
पावणे एम के.
तेवीसशे.
हा तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये यमो करा.
पीछे देखो चाचा.
सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे सत्तावीसशे पंचवीस रुपये, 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 सत्तावीसशे पंचवीस रुपये पी एस आणि यमो करा.
थांबा थांबा थांबा, काय आलंय हे?
सव्वीस रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये यमो करा. आहे पंधरा सोळा रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये करा इकडं. आहे दोन हजार रुपये, बावीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये यमो करा. आहे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे पावणे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये वी करा वी. सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये यमो करा यमो.
पंधरा गुणी पंधरा काही पंधरा गुणी.
Sorry sorry sorry.
उसने पहले ऐसा किया था.
ये पहिले ऐसे किया, सत्तावीस बोलताय, ऐसा करताय. रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे झाले, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये वी करा. बावीस तेवीस चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये केस करा.
साडे
आहे दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये.
एकवीस
ॲव्हरेज में, ॲव्हरेज में.
साडे साडे
हा तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, साडे तेवीस, चोवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये,
साडे
माले
पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये यमो करा.
काय पुढे पंधरा गुणे.
सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीस झाले.
साडे
बोलायचं का विठ्ठल शेठ? हा साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये. हे कोणी बोल रे बाल्या? सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे
सत्तावीसशे
हाँ देख देख लो. अच्छा अच्छा
अठ्ठावीसशे रुपये, पावणे
पावणे अठ्ठावीस
एम एस क्या भाई, क्या एम एस
अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये, सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये करा.
आर करू का?
यम केल्या.
हा
नाही पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये,
सव्वीसशे
साडे
साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये डबल बी करा.
सत्तावीस
सत्तावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये,
सव्वा
साडे पावणे अठ्ठावीस
साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये,
मला अठ्ठावीसशे
सव्वा अठ्ठावीस
सव्वा अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीस. विनो बोलायचं का? सव्वा अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीसशे पन्नास एम के करा.
सांगा.
आहे पंचवीस सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीस, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये डबल बी करा.
काय पुढे कोणी?
बीट दो, पी एस करो मत बोलो, ये पीछे से आ रहा है. आहे बावीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये यमो करा.
काय पुढे अकरा गुणे माले, अकरा गुणे अकरा
आहे दोन हजार एकवीस बावीस तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये,
माले माल
सव्वीस साडे
सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, हा
बापड़े भैया, बापड़े भैया, पाहुणे
माले फरक नाही.
सहा
पावणे
बापड़े भैया, आ रहा बापड़े भैया.
सव्वीसशे पंच्याहत्तर रुपये, सत्तावीसशे झाले, तुम्ही चुकली सगळी.
लेने का ये बापड़े भैया
सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये डबल बी करा.
आहे चार गुणे.
आहे तेरा चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये हे करा.
पंधरा सोळा डबल हे करू.
कोणती पडेल भैया?
सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये,
ती गोती मोठी दुसरी कोणी फरक नाही.
हा सव्वीस सत्तावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये,
साडे पावणे अठ्ठावीस
अठ्ठावीस
अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे
सव्वा अठ्ठावीस
माल आहे
रुपये, बोल नाही, अठ्ठावीसशे पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे पंचवीस रुपये एम के करा. ए कोणी बोल रे? रुपये, साडे सव्वीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये,
साडे सव्वा
साडे
साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये.
माल
बोलायचं का?
एम के
सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास करा, केस करा. आहे पंचवीस सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये करा.
साडे
ई एम ओ
एम के
के ओ किती झाले साडे?
आहे पंचवीस सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये यमो करा.
कोण आहे?
हमारे सत्तावीसशे सव्वा
हा सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये करा.
यस यस
ओ चाचा मेरे को लेना ना उल्टा, ऐसा क्या कर रहे तुम?
तू कम ले रहा है इसलिए नको बोल रहा.
हे आहे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये,
सव्वीसशे
साडे
सत्तावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये.
साडे
तुम्हाला बोलायचं का विनोद?
विनू शेठ, विनू शेठ साडे सत्तावीस
साडे अठ्ठावीस झाले पावणे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये बोला बीटे अठ्ठावीसशे रुपये सव्वा अठ्ठावीसशे रुपये सव्वा अठ्ठावीसशे रुपये तीस रुपये हा पन्नास रुपये मी करा अठ्ठावीसशे पन्नास हा सत्तावीसशे पन्नास रुपये पंच्याहत्तर रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये करा एम के करा आहे पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये यमो करा सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सव्वा अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये पावणे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये पावणे एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये सव्वा एकोणतीसशे रुपये साडे एकोणतीसशे रुपये साडे एकोणतीसशे करा पंच्याहत्तर रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये करा सव्वा अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये पावणे अठ्ठावीसशे रुपये पावणे अठ्ठावीसशे रुपये सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये एम के करा.
पावणे अठ्ठावीस अठ्ठावीस पंच्याहत्तर अठ्ठावीस एम के अठ्ठावीस साडे एकोणतीस साडे ये भी पावणे अठ्ठावीस बजेटच पाहिजे आज.
आहे बावीसशे रुपये पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये यमो करा. आहे पंचवीस सव्वीसशे रुपये साडे सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावीस झाले नाही सव्वा सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावीसशे रुपये डबल बी करा. आहे पंचवीसशे रुपये
सव्वीस एमओ एमओ
हा पंचवीस सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये साडे सव्वीसशे रुपये साडे सव्वीसशे रुपये करा.
साडे डबल बी
हाय पुढे नऊ
अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये पावणे अठ्ठावीसशे रुपये पावणे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये करा.
पावणे अठ्ठावीस अठ्ठावीस
अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये बोलायचं का?
विनिशर बघा
अठ्ठावीसशे रुपये सव्वा अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे पन्नास रुपये अठ्ठावीसशे पन्नास रुपये अठ्ठावीसशे पन्नास करा. पाच सव्वीस सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये
साडे अठ्ठावीस
पी एस
सत्तावीसशे पन्नास रुपये सत्तावीसशे पन्नास रुपये पी एस करा. सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये मी करा.
हा पुढे एक एक गुन्हे.
हा तेवीस चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये पण ए कशा कशा आहेत रे?
करो करो वो करो.
हा ती एक.
हे करा गवळ्या हे करा चोवीसशे रुपये करा. इकडं तिकडं बावीसशे रुपये करा यमो.
चोवीसशे एमओ. हाय पुढे एक गुन्हे.
हे सगळं क्वार्टरच
चोवीसशे एमओ एक गुणी बारा साडे पी एस
करा. हा सव्वा सत्तावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये साडे सत्तावीसशे रुपये पावणे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये पी एस करा. रुपये साडे सव्वीसशे रुपये साडे सव्वीसशे रुपये हा सत्तावीसशे पंचवीस रुपये सव्वा सत्तावीस बीट आली. तुम्हाला बोलायचं पुढे बोला. हा सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये आणि भाई करा.
आहे पुढे सात गुणी.
हा पंचवीस सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीस रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये करा.
वीस, तीस, तीस है माझी वीस.
ये पी एस करा. सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे घुसू नका.
कलर मैं जानबूझ के किया. मांड.
हा अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, सव्वा तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये,
वीस वीस
साडे
चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये,
पंचवीस.
हा पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये येमो करा.
होय, पहिली कोणाची आहे?
बावीस आणि तेवीस रुपये म्हणजे नको म्हणून राहिले. आहे दोन हजार रुपये, एकवीस बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये.
कोणी बोल रे बा? कोणती कुठं?
इकडे काट मार रे. रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये, सत्तावीसशे पंच्याहत्तर केस एकवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये.
साडे
बोल नाही. सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास करा. रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये व्ही करा.
साडे सव्वीस, सत्तावीस, सव्वा बावीसशे, पंचवीसशे, साडे.
काही बावीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पन्नास रुपये, पंचवीसशे पन्नास करा. काही दोन हजार रुपये, दोन हजार.